खुनाच्या आरोपातून मध्यवर्ती कारागृहातून सुटलेल्या चिमण्याभाईच्या समर्थनार्थ सशस्त्र रॅली काढणे व त्याचे रील काढून व्हायरल करणे भाईसह समर्थकांना भोवले आहे. पोलिसांनी यातील सतरा जणांना अटक करत वरात तर काढली, शिवाय या वरातीचा व्हिडिओ काढत तो व्हायरल करत नाशिक रोड पोलिसांनी चांगलाच धडा शिकविला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश सोनवणे उर्फ चिमण्या, प्रतीक सोनवणे, यश गीते, सोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगार, सुमित बगाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी व पंधरा ते वीस अनोळखी इस्मा याच्या विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. याबाबतच्या अधिकृत अशी की अंबड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खुनाच्या गुन्ह्यात महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा तो मध्यवर्ती कारागृहात होता. वीस सप्टेंबरला तो कारागृहातून सुटल्यानंतर त्याच्या समर्थकांनी रॅली काढली व प्रतीक सोनवणे, यश गीते, सोनू सोनवणे, उमेश फसाळे, प्रमोद सावडेकर, श्रावण पगारे, सुमित बकाटे, मुन्ना साळवे, रामू नेपाळी व इतर अनोळखी पंधरा ते वीस अनोळखी इसम यांनी रॅली काढत व सोबत धारदार शस्त्र बाळगून चारचाकी व दुचाकी वाहनावर जाताना रस्त्याने येणारे जाणारे सामान्य लोकांना व वाहतुकीस मज्जाव करून त्यांच्या अंगावर लावून जाऊन दहशत निर्माण केली होती. तसेच त्यांचे रील व्हायरल केले होते. त्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व अधिकारी कर्मचाऱ्यांनी या भाईगिरीची दखल घेत सतरा जणांना ताब्यात घेतले व त्यांची रॅली मार्गावर वरात काढत तशी भाईगिरी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा दिला. पोलीस कर्मचारी अरुण गाडेकर यांच्या तक्रारीनुसार संबंधितवर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.